हा प्रश्न आजही हजारो निष्ठावान कार्यकर्त्यांच्या मनात आहे आणि याच प्रश्नाचं उत्तर तुम्ही कमेंटमध्ये देऊ शकता. जे शिवसेनेच्या नावावर निवडून आले आणि त्यानंतर सत्तेसाठी, पदासाठी भाजपाशी युती केली, ते खरे गद्दार आहेत की ज्यांनी स्वतःला आणि स्वतःच्या मुलाला मंत्रिपद मिळवून दिलं? एक्सपिरियन्स नसणाऱ्या मुलालाही पहिल्याच टर्ममध्ये मंत्रिपद मिळालं, पण आयुष्यभर झगडलेल्या शिवसैनिकांना दूर ठेवलं. ही गद्दारी शिवसैनिकांसाठी आहे का? तुम्हाला काय वाटतं? उद्धव ठाकरेंपासून वेगळे झालेले नेते हे नक्की कोणत्या कारणाने वेगळे झाले? याला कारणीभूत आदित्य ठाकरेची एंट्री तर नाही आहे ना? कारण आधी आम्ही बाळासाहेब ठाकरेंबरोबर काम केलं, त्याच्यानंतर उद्धव ठाकरेंच्या गोष्टी ऐकल्या, त्यांचे आदेश मान्य केले आणि आता आदित्य ठाकरेंचे आदेश मान्य करायचे का? या प्रश्नातूनच हे जे मोठे नेते होते, ज्यांनी शिवसेनेसाठी आपलं जीवन अर्पण केलं, असे नेते उद्धव ठाकरेंपासून दूर गेले आहेत का? यावेळी आदित्य ठाकरेंनी टीका सुरू केली आहे गद्दार नेते आणि गद्दार उपमुख्यमंत्र्यावर. हे केव्हा घडलं? उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी उद्धव सेनेवर विधानसभेत टीका केली. निवडणुकीपुरते मराठी, नंतर मात्र तू कोण रे या पद्धतीने त्यांनी शेरोशायरीला सुरुवात केली. त्यांनी एक शेर बोलला, उम्रभर गालिब यही भूल करता रहा, धूल चेहरे पे थी आईना साफ करता रहा. याच्यानंतर सर्वांनी त्याला टाळ्या देऊन प्रतिसाद दिला आणि आदित्य ठाकरेंवरती त्यांनी आणखीन जहरी टीका केली. ते बोलले, मिठीतला गाळ काढण्यासाठी दिनो मोरिया दिसला पण मराठी माणूस दिसला नाही आणि या दिनोनं तोंड उघडलं तर कोणाचा मोर्या होईल ते बघाच. आणि अशा पद्धतीची टीका झाल्यानंतर त्याचबरोबर त्यांनी दिशा कुठे आहे आणि कशाबद्दलची दिशा आहे याबद्दलही वक्तव्य केलं. त्यानंतर आदित्य ठाकरेंनी आम्ही गद्दारांचं का ऐकायचं असं बोलत गद्दार स्वर छेडला. आत्ताही अनेक आमदारांना असं वाटतं की उद्धव ठाकरे ज्या पद्धतीने पक्ष चालवत आहेत हा पक्ष कुटुंब केंद्री बनला आहे. असं बाळासाहेब ठाकरे होते त्यावेळेला अजिबात नव्हतं. बाळासाहेब ठाकरेंनी सर्वांना म्हणजे तळागाळातल्या कार्यकर्त्याला जवळ घेऊन पक्ष चालवला, पण उद्धव ठाकरे असताना काही मर्यादित लोकांपुरताच आणि विशेषतः सकाळी भोंगे वाजवणाऱ्या लोकांपुरताच पक्ष मर्यादित झाला अशी भावना शिवसैनिकांमध्ये होत आहे. त्यामुळे ही लोकं असं बोलतात की ही गद्दारी नसून पक्ष वाचवण्यासाठीची बंडखोरी आहे. आदित्य ठाकरेंचा निर्णयांमधील सहभाग हेच मुख्य कारण आहे का की एकनाथ शिंदेसह बाकी मोठे नेते, आमदार, खासदार, शिवसेना आणि उद्धव ठाकरेंना दूर सारून स्वतःचं वेगळं अस्तित्व निर्माण करायच्या प्रयत्नात पुढे गेले? कारण आपण ज्यावेळेला पाहतो की पक्षप्रमुखाचं लोक ऐकू शकतात, त्याच्या मुलाचंही ऐकू शकतात. ज्यावेळी तिसरी पिढी निर्णयामध्ये येते त्यावेळी कोणाचंच कोणाशी काही जमत नाही आहे आणि त्यामधूनच ही मोठी बंडखोरी आणि त्याच पद्धतीने पक्षावरती कंट्रोल करायचा प्रयत्न झाला असावा असं वाटतं. निवडून येण्याची क्षमता असणाऱ्या आमदारांना, खासदारांना गद्दार ठरवणं आणि त्यांच्यापासून दूर राहणं किंवा त्यांच्याशी संवाद न करणं हे शिवसेनेसाठी घातक आहे का? यामध्ये आपण राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा आदर्श घेऊ शकतो. दोन्ही नेते एकमेकांवर टीका करतात पण त्यांनी पातळी सोडली नाही आहे आणि त्यांनी संवाद कायम ठेवलेला आहे. याचाच फायदा त्यांना पुन्हा एकत्र येण्यावर किंवा एकत्रपणे काम करण्यासाठी होऊ शकतो.
उद्धव ठाकरे, राज ठाकरे आणि एकनाथ शिंदे यांची एकत्रित ताकद मराठी माणसाला किती फायदा देऊ शकते आणि हे तिघे एकत्र आले तर तुम्हाला पाहायला आवडेल का? तुम्ही नक्कीच या गोष्टी कमेंट करून सांगा आणि आमच्या व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.